नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर कोणत्या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार सर्वात जास्त वाढणार? तर समोर आली नवीन अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सध्या संपूर्ण देशभरात आठवा वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहेत. खरे तर जानेवारी 2025मध्ये केंद्रातील मोदी सरकारने आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यताही दिली. आठवा वेतन आयोग सुरुवातीला केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे आणि त्यानंतर मग विविध राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन वेतन आयोग लागू केला जाणार आहे. तर त्या त्या राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर नवीन वेतन आयोग लागू होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवीन वेतन आयोग सुरुवातीला उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात यासारख्या राज्यामध्ये लागू होणार आहे. कोणत्या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार सर्वाधिक वाढणार? चला तर पाहूया. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार हे फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्ता यावर अवलंबून असणार आहे. आठवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.86पर्यंत वाढवला जाईल अशी चर्चाही आहे. असे झाल्यास राज्य कर्मचाऱ्यांचा किमान बेसिक पगार सुमारे 186 टक्क्याने वाढू शकतो.